नमस्कार. आज आपण चांगदेव पासष्टीचे 11 ते 25 श्लोक म्हणा, ओव्या म्हणा बघणार आहोत. त्याचं कारण असं आहे की यात त्यांनी इतकं व्यवस्थित सांगितलं आहे सगळं की जसं सोन्याचंच सगळं बनलेलं आहे तसंच परमात्म्याचंच सगळं बनलेलं आहे. सोन्याचे सगळे अलंकार बनले तसेच परमात्म्याच्या सगळ्या वस्तू बनलेल्या आहेत. तसंच मग त्यांनी सांगितलेलं आहे की जो बघणारा असतो, जे विश्व आहे आणि बघण्याची जी क्रिया आहे, हे सगळंच्या सगळं ज्या ठिकाणी एकवटतं ती परमात्मा वस्तू आहे आणि त्याच्याशीच आपण एकरूप होऊन राहावं, असं ते चांगदेव महाराजांना ज्ञानेश्वर महाराज सांगतात आहे. ठीक आहे. अलंकार येणे नामे असिजे निखिल हेमे नाना अवयव संभ्रमे अवयविया जेवी. की जे सोन्याचंच समजा आपण अलंकार बनवले, सोन्याचीच मूर्ती बनवली समजा, तर ती जी मूर्ती आहे समजा विठ्ठलाचे, ते कानही सोन्याचे, डोळे सोन्याचे, डोकंही सोन्याचे, सगळं पूर्ण शरीर सोन्याचंच असतं, सगळे अवयव सोन्याचेच असतात त्याचे. तसंच परमात्म्याच्याच ह्या सर्व वस्तू बनलेल्या आहेत, सर्वच्या सर्व वस्तू. तेवी शिवोनी पृथ्वीवरी, पृथ्वीवर इथे पृथ्वीवरी नाही, भासती पदार्थांची या परी प्रकाशे ते एकसरी संवित्ती आहे. <clears throat> जसं आपण बघितलेलं आहे गीतेमध्ये की लोहलोष्ट पाषाण सुद्धा भगवंताचेच, म्हणजे त्या योनी आहेत आणि त्या पण भगवंताच्याच बनलेल्या आहेत. तेच इथे पण सांगितलं आहे की पृथ्वीवर कितीतरी प्रकारच्या वस्तू दिसतात, ठीक आहे, पण त्याच्यातनं एकच प्रकाश निघतो, तो परमात्माचाच प्रकाश निघतो. 13 आता नाही ते चित्र दाविती परी असे केवळ भिंती प्रकाशे ते संवित्ती जगदाकारे. की भिंतीवर आपण चित्र काढलंय तरी भिंत तर तशीच राहते ना, आणि ते भिंत असल्यामुळेच चित्र काढू शकतो आपण. तसंच हा परमात्मा आहे, त्याच्यामुळेच हे जग दिसतं आणि त्याच्यावर हे चित्र काढलेलं आपल्याला दिसतं आणि त्याच्यात भगवंताची प्रचिती यायलाही पाहिजे. बांध्याची या मोडी बांधा नोहनी गुळाची गोडी तयापरी जग परवडी संवित्ती जाण. 14 की आपण मोठी गुळाची ढेप घेतली, त्याच्यातनं छोटासा गूळ काढला तर छोटासा गूळ बघून आपण त्याची चव घेतली आणि मोठ्या गुळाची पण चव घेतली तरी चव सारखीच, गोडी सारखीच असते. तसं <clears throat> परमात्मा सर्वत्र आहे. मला जो अनुभव आला तो, ती जी परमात्म्याची गोडी आहे ती सगळ्यांना पण वेगवेगळ्या प्रकारे येऊ शकते, प्रचिती सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारे येऊ शकते, कारण द्वैत नावाचा प्रकाशच नाही आणि काही अप्रकाशित पण नाही आणि फक्त प्रकाश जो आहे तो परमात्माचाच आहे.
घडियेची आकारे प्रकाशीचे जेवी अंबरे, अंबरे म्हणजे आकाश, तेवी विश्वस्फूर्ती स्फुरे स्फूर्तीची हे. की एखादा असं कापड आहे, चादर आहे, आपलं शर्ट आहे, त्याची घडी करून ठेवली तरी छोटीशी घडी केली तरी ते शर्ट आहे, ते कापड मोठं असतं. तसं छोट्याशा प्रकारात, छोट्याशा मूर्तीमध्ये तो परमात्मा असतो. पण तो खरं तर तो परमात्मा समजा त्यांनी आपलं प्रकट रूप दाखवलं, विश्वरूप दाखवलं, जसं अर्जुनाला दाखवलं तसं ते एकदम पूर्ण विश्वरूपच असतं. ते विश्वरूपाने ते सतत त्याचं स्फुरण पण होऊ शकतं आपल्याला, आणि त्याला पण स्फुरत असतं. आणि तो पण अनंत कोटी ब्रह्मांड नायक अनंत पटीने सतत वाढत असतो. आता एकोहम बहुस्याम म्हटल्यावर ते तर होणारच ना, कुठेच थांबलेलं नाही, ते अनंत कोटीने वाढत पटीने वाढतच असतं. न लिंपता सुख दुःख येणे आकारिक शोभोनी नावेक होय आपण या सन्मुख आपणची जो. आपल्याला असं वाटतं की आपल्याला सुख दुःख आहे, आपल्याला असं वाटतं की आपल्याला क्षोभ म्हणजे राग लोभ आहे, कोणाला असं वाटतं की आपण काहीतरी बघतो आहे, बघणार आहे आणि अशी क्रिया होते, असा आपल्याला तो भास असतो. खरं पाहिलं तर परमात्माच आपल्या डोळ्यांनी त्याचं दृश्य बघत असतो आणि ती क्रिया पण परमात्म्याचीच असते. काय सुंदर आहे हो. आपणच जो स्वतःच स्वतःच्या डोळ्यांनी स्वतःच स्वतःला बघत असतो तो परमात्मा. तर या नाव दृश्याचे होणे संवित्ती दृष्टुत्व आणि जे जेणे बिंबा बिंबत्व जालेपणे प्रतिबिंबाचे ने. 17. आपण आकाशात स्वतःला, सॉरी आकाशात आरशात आपण स्वतःला बघत असतो. आकाशातही समजा एखाद्याला असं झालं तर आपण स्वतःला बघू शकतो, पण ते आपलं प्रतिबिंब असतं, ते आपण असल्यामुळे त्याचं प्रतिबिंब दिसतं. आपण समोर नसलं तर आपल्याला प्रतिबिंब दिसू शकत नाही. तसंच परमात्मा आहे म्हणून परमात्माच परमात्म्याला बघू शकतो, नाहीतर परमात्मा नसतं तर ते दिसूच शकलं नसतं. किती सुंदर आहे बघा. 18 आता तेवी आपणची आपुला पोटी आपण या दृश्य दावित उठी. द्रष्टा किंवा दृष्टा म्हणू शकतो, द्रष्टा दृश्य दर्शन त्रिपुटी मांडे ते हे. द्रष्टा बघणारा, दृश्य जे दिसताय ते, आणि दर्शन जे आपल्याला दर्शन घडतं आहे, जी क्रिया आहे, ही जी त्रिपुटी आहे ती परमात्म्याच्या मुळेच घडतं. द्रष्टाही परमात्मा आहे, दृश्यही परमात्मा आहे, आणि ती जी क्रिया आहे ती पण परमात्माच आहे. आणि हा जो व्यवहार जो घडतो आहे, हे तर व्यवहारात आलं की नाही, की मैं देख रहा हूँ फिर ऐसा हो रहा है वैसा हो रहा है, जे सिनेमा बघण्याचं जसं आहे तसं व्यवहार झाला तो. सिनेमा हा व्यवहार आहे, व्यवहाराच्या पलीकडे परमात्मा आहे. द्रष्टा दृश्य आणि दर्शन त्रिपुटी मांडे हे कोण मांडतंय? परमात्माच मांडतोय.
किती सुंदर बघा. 19. सुताची गुंजे आत बाहेर नाही दुजे, तेवी तीन पणे वीणा जाणीजे त्रिपुटी हे. की सुताची अशी आपण गठ्ठी केली समजा, त्याला गुंडाला समजा, तरी तसं जो परमात्मा आहे द्रष्टा दृश्य आणि दर्शन या त्रिपुटीमध्ये असं तो गुंडायला जातोय. खरं तर तो परमात्माच आहे. ते सूतही कापसाचंच बनलं आहे, कापडही कापसाचंच बनलं आहे, आपण अगोदरच बघितलं आहे. तसंच पंचमहाभूतही परमात्माचेच बनलेले आहे, आपले शरीर आणि इतर शरीर आणि इतर एंटिटीज पण भगवंताचेच बनलेले आहेत. त्यामुळे या त्रिपुटीच्या पलीकडे परमात्मा आहे आणि ती त्रिपुटी नसली तरी परमात्मा आहेच आहे. काय सुंदर. नुसधे मुख जैसे देखी जतसे दर्पण मिसे, वायाची देखणे ऐसे गमो लागे. की आपला चेहरा भगवंता आपल्या आरशात दिसतो, ठीक आहे, आणि त्याप्रमाणे मग आपल्याला असं वाटतं की आपण त्या आरशात बघतोय म्हणून आपला चेहरा दिसतोय वगैरे वगैरे, हे सगळी अविद्या आहे. दृश्य, द्रष्टा आणि आधीच बघितलं आपण ती जी त्रिपुटी आहे, द्रष्टा, दृश्य आणि दर्शन, हे जे सगळं आहे हे याच्या पलीकडे तो परमात्मा आहे आणि आपणच आपल्याला बघतोय. घडीघडी विठ्ठल विठूशी भेटे याची प्रचिती आपल्याला यायला पाहिजे, असं संत ज्ञानेश्वर संत चांगदेवांना, योगी चांगदेवांना म्हणतात. तैसे न वचता भेदा संवित्ती गमे त्रिधा, हेची जाणे प्रसिद्धा उपपत्ती या. की ही सर्व जी उदाहरणं मी सांगितलेली आहे त्याच्यात अविद्येमुळे आपल्याला द्रष्टा, दृश्य आणि दर्शन असा भेद दिसतो. तत्वतः म्हणजे जसं हनुमानजी म्हणायचं की तत्वतः देहबुद्ध्या तू दासम, जीवबुद्ध्या त्वदंश, आत्मबुद्ध्या त्वमेवहम. तत्वतः मी तुमच्याशी एकरूपच आहे, तसं याच्यात काही भेद नाही. आणि हा जो भेद आहे जर का गेला तरच अभेदपणे आपण सगळे एकरूप राहू. तुम्ही काय आणि मी काय, चांगदेव ज्ञानेश्वर महाराज चांगदेव महाराजांना म्हणतात आपण सगळे भगवंताशी एकरूपच आहोत, अभेद आहोत. दृश्याचा जो उभारा तेची दृष्टत्व म्हणा द्रष्टृत्व म्हणा होय संसारा, या दोही माझीला अंतरा दृष्टी पंगू होय. पंगू होय म्हणजे की जिथे आपले शब्द पोचत नाही त्याला पंगू म्हणतात. याचा दुसरा अर्थ असा काही घेऊ शकत नाही की आपले सगळे विचार पंगू होतात की त्याच्यापर्यंत पोहोचूच शकत नाही. अविद्येचा जो व्यवहार आहे त्याच्यात द्रष्टा, दृश्य, दर्शन वगैरे जे सगळं काही आहे ते खरं पाहिलं तर परमार्थिकदृष्ट्या म्हणा की आपल्या भगवंताच्या राज्यात म्हणा की अभेदपणे बघणं म्हणा, आता जसं सांगितलं तर त्यात याचे अस्तित्वच नाही, फक्त परमात्माच सर्वत्र आहे. ठीक आहे. दृश्य जेधवा नाही तेधवा दृष्टी घेऊन असे काही, आणि दृश्यविण काही द्रष्टत्व असे. जेव्हा दृश्य आपल्याला अस्तित्वातच नाही असं वाटतं आणि आपल्याला जी बुद्धी आहे डोळ्यांनी पाहते आणि ती अनालाइज करते आणि म्हणते की हे जे दिसतं आहे ते बघतो, तो बघतो सुंदर पक्षी आहे, ते सुंदर झाड आहे, हे जे आहे ते दृश्य जे आपल्याला दिसतं आहे ते कशामुळे दिसतं आहे, तर ते आपण ते ॲनालिसिस करतो आहे आणि त्यानंतर आपल्याला कळतं की अरे ते जे बघतोय तो मी पक्षी बघतोय आणि बघणारा मी आहे आणि ही जी क्रिया आहे ती दर्शन आहे. तर आपण जेव्हा परमात्म्याविषयी विचार करतो तर त्यावेळेला पक्षी येऊन बसतात हो, ऐकतात. <laughs> तर जेव्हा आपण साधणार होतो तर त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं की द्रष्टा, दृश्य आणि दर्शन हे सगळं एकरूपच आहे. आपण ध्यानाला बसलो, नामाला बसलो, आरत्या म्हटल्या, पूजा केली, अर्चना केली, समजा गंगा स्नान केलं, रोजचा आपल्या घरीसुद्धा गंगा स्नान केलं, घरी पण गंगा स्नान होऊ शकतं ना, की गंगेवरच गेलं म्हणजे गंगा स्नान होईल असं नाही ना. अजून व्यापकपणे विचार केला तर त्या गंगेतलं पाणी जे आहे त्याची वाफ येऊन आजपर्यंत तर पूर्ण विश्वातल्या सगळ्या पाण्यांमध्ये गंगेचं पाणी मिसळलेलंच असेल ना, तर आपल्या घरी येणारी गंगा नाही आहे का? ठीक आहे. तसंच परमात्मा सर्वत्र आहे. ठीक आहे. आणि म्हणून दृश्याचे जालेपणे दृष्टी द्रष्टत्व होणे, पुढं ते गेलिया जाणे तैसेचे दोन्ही, की द्रष्टा दृष्टी ह्या आणि मी बघणारा आणि तो परमात्मा आहे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी हे द्वैत पूर्ण मावळून जातं. ठीक आहे. आता 25वा, एवं एकची झाली ती होती, तिन्ही गेल्या एकची व्यक्ती, तरी तिन्ही भ्रांती एकपण साच. की आपल्या मनात अविद्या आहे, इग्नोरन्स आहे, म्हणून आपल्याला वाटतं की हे वेगळं आहे, ते वेगळं आहे, असं आहे तसं आहे, सुख आहे दुःख आहे, पैसे आहे पैसे नाही, कर्ज आहे कर्ज नाही, कोणाच्या घरी हा प्रॉब्लेम आहे, कोणाच्या घरी तो प्रॉब्लेम आहे, असं कित्येक काय काय प्रॉब्लेम सुरू असतात सगळ्यांकडे. असं कोणीच नाही की जो प्रॉब्लेम ज्याच्या घरी काही प्रॉब्लेम नाही, असं कोणीच नाही, कोणतीच व्यक्ती नाही, काही ना काहीतरी सगळ्यांकडे असतं. ही जी आहे ही अविद्या, ठीक आहे, असं आहे ना, ठीक आहे. जे आपण चेंज करू शकतो ते करायचं, जे नाही करू शकत ते परमात्मावर सोपवायचं, जे चेंज करू शकताय तेही चांगलं करून परमात्मावर सोपवायचं, बाबा हे तुझी पूजा समजून घे.
आणि मग द्रष्टा, दृश्य आणि दर्शन ह्या तिन्ही जी त्रिपुटी आहे, ही जी त्रिपुटी आहे त्याचा नाश होऊन जातो. इथे भ्रांती साचपणे तिन्ही एक प्रकार म्हणजे ते संपून जातात आणि आपण परमात्माशी एकरूप होऊन जातो. म्हणजे काय, आपला थेंबुटा सागरी मिळाला, अवघा मिळून एकची झाला देहातीत वस्तू, की आपला जीव परमात्मात मिसळतो आणि आपण विभक्त नसाय तरीच भक्त म्हणा असं आपण होऊन जातो आणि त्याच्याशी एकरूप राहतो. आणि हीच आत्मज्ञानाची वृत्ती, हीच शक्ती, हे जे ज्ञान आहे ते सर्व साधू संतांमध्ये एकरूपाने असतं. त्यामुळेच ते साधू दिसते वेगळाले परी ते अवघे मिळून एकची झाले देहातीत वस्तू, असं समर्थ म्हणतात. तर त्यामुळे ज्ञानेश्वर महाराज पण अशाच प्रकारे बोलतात. तर सगळे संत एकच सांगतात की ही त्रिपुटींचा नाश होतो आणि आपण परमात्माशी एकरूप होऊन जातो. आणि मग आपण केवळ उरलो उपकारापुरता असं साधू संतांच्या बाबतीत बोलतात. तसंच आपल्या बाबतीत काय होईल की आपण फक्त भगवंताच्या सेवेकरता पूर्ण आता पुढला जन्म आपण जगणार. ठीक आहे, चला आपण असं सुंदर जीवन जगूया की प्रत्येक पल्स बीटनी, हार्ट बीटनी, प्रत्येक हृदयाच्या ठोक्यानी, नाडीच्या ठोक्यानी आपण भगवंताची सेवा करूया की जेणेकरून आपलं जीवन धन्य होऊन जाईल. जसं ज्ञानेश्वरांनी चांगदेवांचं केलं, ज्ञानेश्वरांनी कित्येक लोकांचं केलं, तसं आपलंही जीवन धन्य होऊन जाईल. असं वागणं, बोलणं, चालणं ठेवलं 24 तास, 7ही दिवस, जन्मभर. धन्यवाद. चला आपण असं वागूया. धन्यवाद.